नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा महाराष्ट्राचा लाडका रुत्सम सप्त हिंद केसरी bakasur आज थोड्याच वेळात पठारवाडी मैदानात दाखल होणार आहे. तर तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल की बकासूरचा पैरा कोणासोबत आहे. तर मित्रांनो, याचीच मी ही आत्ता व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, आज वार गुरुवार, दिनांक चार एप्रिल रोजी कालूबाई यात्रेनिमित्त सरपंच केसरीचं हे मैदान होणार आहे. या मैदानाचं ठिकाण आहे पठारवाडी. हे मैदान मित्रांनो एक आदत एक बैल तसंच एक दुसा एक बैल असं होणार आहे. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला बाईक, द्वितीय क्रमांकाला एकावन्न हजार, तृतीय क्रमांकाला एक्केचाळीस हजार. मित्रांनो, अशी मोठी बक्षिसं आहेत. महत्त्वाचं म्हणजे हे मैदान पारंपरिक आहे, त्यामुळे येथे बरेच नंदी येणार आहेत. त्यात आपला रुत्सम सप्त हिंद केसरी बकासूरसुद्धा शंभर टक्के येणार आहे आणि थोड्या वेळातच रवाना होणार आहे. तर मित्रांनो, अजून एक सांगावंसं वाटतं की दोन तारखेला मुरुम सुंदरच्या सोबत एक नंबर केला, त्याच्या आधी एकतीस तारखेला कडाव केसरीला बिंजोडला शर्यत जिंकली आणि कालच मथुरसोबत प्रमुख आकर्षण म्हणून उपस्थित होता. आणि आज मित्रांनो पठारवाडीला थोड्या वेळातच आपला bakasur रवाना होणार आहे. तर चला तर महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, बकासूरचा पैरा आहे बावधनच्या लक्षासोबत. मित्रांनो, बावधनचा लक्षा आणि bakasur ही जोडी आजच्या मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. हा बावधनचा लक्षा कोणता? तर मित्रांनो, मागेच लारासोबत पळाला होता आणि गुलालात राहिला होता, हाच तो लक्षा. मित्रांनो, बावधनचा लक्षा आणि bakasur ही जोडी नक्कीच आज patharwadi मैदानात धुमाकूळ घालणार, गुलालात राहणार, ह्यात काही शंकाच नाही मित्रांनो. त्यामुळे ही जोडी पहिल्यांदाच पळणार आहे म्हणून त्यांना शुभेच्छा. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.